नमस्कार मंडळी, tulashikvinchanglachdhada मालिकेत सध्या चारुलता आणि चारुहंस यांच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे. मात्र चारुलताच्या रूपात घरात वावरणारी बाई ही अधिपतीची खरी आई नसून भुवनेश्वरी असल्याचं अक्षराचं ठाम म्हणणं असतं. पण तिच्यावर विश्वास ठेवण्यास कोणीही तयार होत नाही. परिणामी भुवनेश्वरी सुनेची रवानगी मानसिक रुग्णालयात करते. या ठिकाणी तिला वेडं करण्यासाठी अनेक कटकारस्थानं रचली जातात. पण अक्षरा मुळात हुशार असते. ती जवळच्या मैत्रिणीला बोलवून ती एक नवा प्लॅन बनवते. एकीकडे अक्षरा रुग्णालयात असताना दुसरीकडे सूर्यवंशी कुटुंबात चारुलता आणि चारुहंस लग्नाची जंगी तयारी सुरू असते. हे लग्न काहीही करून थांबवायचं असं अक्षरा ठरवते. यासाठी तिला पुरावे गोळा करायचे असतात. मैत्रिणीचा फोन अक्षरा उशीमध्ये लपवून स्वतःकडे ठेवते. ज्यावेळी बजरंग अक्षराला त्रास देण्यासाठी येतो, ती आधीच मोठ्या हुशारीने तो फोन फळामध्ये लपवून ठेवते आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू करून या सगळ्या कारस्थानामागे भुवनेश्वरी आहे असं बजरंगकडून वदवून घेते. शेवटी आता भर मांडवात येऊन अक्षरा चारुलता आणि चारुहंसचं लग्न थांबवणार आहे. अधिपतीच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही चारुलता नाही भुवनेश्वरी मॅडम आहात, शपथ घ्या असं ती सासूला सांगते. अधिपतीवरचं प्रेम आणि अक्षराजवळ पुरावे लक्षात घेऊन आता लवकरच भुवनेश्वरी चारुहंसची माफी मागणार आहे. भुवनेश्वरी म्हणते, माफ करा, आम्ही चारुलताबाईचं सोंग घेऊन येथे आलो. यावर चारुहंस म्हणतो, तुझी लायकी नाही तिचं नाव घ्यायची. माझं चारूचं रूप घेऊन तू माझ्या भावनांशी खेळली आहेस. आताच्या आता निघ इथून, नाहीतर. पुढे भुवनेश्वरी म्हणते, आम्ही जे काही केलं ते तुमच्यावरच्या आणि अधिपतीच्या प्रेमापोटी. आता तुम्हीच न्याय करा, आमची फसवणूक मोठी की आमचं प्रेम. भुवनेश्वरीचं खरं रूप समोर आल्यावर अधिपती बावरून जातो. पुन्हा एकदा बायकोवर अविश्वास दाखवल्याने त्याला काय बोलावं हे सुद्धा सुचत नसतं. त्यामुळे आता हे सूर्यवंशी कुटुंबीय भुवनेश्वरीला माफ करणार की घराबाहेर काढणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळेल.